Ambernath पालिकेच्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी सानुग्रह अनुदान देण्यात यावं अशी मागणी मनसे पालिका कर्मचारी सेनेनं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे केली आहे. शेजारील badlapur पालिका सानुग्रह अनुदान देत असतानाही Ambernath पालिकेनं सानुग्रह अनुदान देणं बंद केलंय. त्यामुळं आम्हालाही अनुदान देऊन आमची दिवाळी गोड करा अशी साद कामगारांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना घातली असून मनसे पालिका कर्मचारी सेनेचे Ambernath युनिट अध्यक्ष धनंजय गुरव यांनी याबाबतचं निवेदन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दिलं. सोमवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे Ambernath शहराच्या दौऱ्यावर असताना धनंजय गुरव यांनी पालिका कर्मचाऱ्यांसह खासदारांची भेट घेत त्यांना हे निवेदन सादर केलं. यावेळी खासदारांनी लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिल्याची माहिती धनंजय गुरव यांनी दिली. तसंच खासदार श्रीकांत शिंदे हे Ambernath पालिकेच्या सातशे कामगारांची आणि त्यांच्या कुटुंबाची यंदाची दिवाळी नक्कीच गोड करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आपले आजूबाजूच्या ज्या नगरपालिका आहेत हे दरवर्षी कामगारांना सानुग्रह अनुदान देत असतात. फक्त Ambernath नगरपालिका अशी एखादी सा कामगारांना सानुग्रह अनुदान देत नाही आहे. यासाठी मग आम्ही दरवर्षी पत्रव्यवहारही शिवसाहेबांसोबत करतो, पण यावर्षी आम्ही खासदार साहेबांना भेटून कामगारांची दिवाळी गोड करावी असं त्यांना निवेदन दिलेलं आहे. काल खासदार साहेब पण पॉझिटिव्ह वाटले मला बोलताना त्यांच्यासोबत. आता बघू खासदार साहेब कामगारांची दिवाळी गोड करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. माझ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काल खासदार साहेबांची भेट घेतली होती.